Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळले. नांदेड जिल्ह्याच्या आलेगाव शिवारातील घटना. तीन महिलांना काढण्यास स्थानिक नागरिकांना यश आलं असून आठ महिला अजूनही विहिरीत असल्याची माहिती मिळाली आहे. या आठ जणांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत असून हिंगोली जिल्ह्यातील गुंजला या गावचे रहिवासी असून शेती कामासाठी नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात आले होते. विहिरीत पाणी जास्त असल्याने बचाव कार्यात अडथळा निर्माण होत असून हिंगोली जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज गावातील ह्या शेतकरी महिला मजूर होत्या. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी मदतकार्य सुरू करत दोन महिलासह एका पुरुषाला वाचवलं. मात्र अद्यापही आठ जण विहिरीत बुडालं असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली असून हिंगोलीसह नांदेड पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. धक्कादायक म्हणजे या विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालं असल्याने विहिरीमध्ये ट्रॅक्टर पूर्णपणे बुडाला. बचावकार्य सुरू असून पाणी जास्त असल्याने बचाव कार्यात अडथळा निर्माण होत आहे. नांदेड प्रतिनिधी भगवान कदम.